आर्टिकल तीनशे बावन्न राष्ट्रीय आणीबाणी घटनेत तरतूद आहे. अशी आणीबाणी आपल्या देशात दोन कारणास्तव लावली जाते, परकीय आक्रमण, युद्ध, युद्धाची शक्यता आणि दुसरं अंतर्गत अशांतता. परकीय आक्रमण इत्यादी आम्ही घेतलेलं आहे ते म्हणजे वायमर कॉन्स्टिट्यूशन हिटलरकडून, हिटलरच्या संविधानाकडून, आणि अंतर्गत अशांतता याबद्दलचं कारण घेतलं होतं आम्ही एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यातून. पण यामध्ये आम्ही forty fourth amendment nineteen seventy एटनुसार आम्ही अंतर्गत अशांतता ऐवजी सशस्त्र उठाव असा शब्द समावेश केलेला आहे. याप्रमाणे आत्ता आम्ही या दोन कारणानुसार तीनशे बावन्न अंतर्गत आणीबाणी लावत असतो. अशी आणीबाणी लावण्यासाठी नेहमी राष्ट्रपतीकडेच अधिकार आहेत. राष्ट्रपती असा कोणताही निर्णय मंत्रिमंडळाच्या सल्ल्याशिवाय घेऊ शकत नाहीत. मंत्रिमंडळ सल्ल्याने राष्ट्रपती याची घोषणा करतील तेव्हा राष्ट्रीय आणीबाणी ही संपूर्ण देशात किंवा देशाच्या एखाद्या भागात लावली जाऊ शकते आहे. आणि याप्रमाणे जशी घोषणा होईल त्या घोषणेला तिथून पुढे एका महिन्याच्या आत सध्या मंजुरी घ्यावी लागते. मूळ घटनेनुसार दोन महिन्याच्या आत मंजुरी घ्यावी लागत होती आहे. Forty fourth amendment nineteen seventy एटनुसार एका महिन्याच्या आत मंजुरी अशी तरतूद करण्यात आलेली आहे. संसदेच्या दोन्ही सभागृहात याला मंजुरी आवश्यक आहे. यासाठी संयुक्त अधिवेशन घेण्याची पद्धत नाही. दोन्ही सभागृहामध्ये जेव्हा पारित करण्याची प्रक्रिया सुरू होईल तेव्हा कोणत्याही सभागृहात प्रस्ताव पहिला ठेवला जाईल आणि प्रत्येक सभागृहामध्ये त्या सभागृहाच्या एकूण संख्येच्या व उपस्थित मतदानाच्या विशेष बहुमतानं बिल पारित व्हावं लागतो. म्हणजेच स्पेशल मेजॉरिटी दोन तृतीयांशनं बिल पारित होणं गरजेचं आहे. मूळ घटनेनुसार साधं बहुमत होतं, आता याच्यामध्ये विशेष बहुमताची तरतूद आहे. याप्रमाणे संसदेची मंजुरी मिळवताना दरम्यान जर लोकसभा बरखास्त किंवा निलंबित झाली असेल तर त्या कालावधीमध्ये राज्यसभेकडून मंजुरी घेतली जात असते. जर राज्यसभा मंजुरी दिली असेल तर त्या दरम्यान सहा महिन्यासाठी ती आणीबाणी चालू राहते आणि जेव्हाही लोकसभा पुनर्जीवित होईल त्यांच्याकडून तीस दिवसाच्या आत त्याला मंजुरी घेणं आवश्यक आहे. एक वेळेला मंजुरी मिळाली की सहा महिन्यासाठी ती आणीबाणी लागू करता येते, असं तरतूद forty four amendment nineteen seventy एटनुसार आहे. मूळ घटनेनुसार एक बार मंजुरी मिळाली की ती अमर्याद कालावधीसाठी लागू करता येत होती, पुन्हा पुन्हा मंजुरी घेण्याची आवश्यकता नव्हती. पण फोर्टी फोरनुसार दर सहा महिन्याला मंजुरी घेऊनच आणीबाणी पुन्हा पुन्हा वाढवता येईल. असं पुन्हा पुन्हा अमर्याद कालावधीसाठी वाढवता येते, याला कुठलीही बंधनं नाहीत. अशा प्रकारे लावलेली आणीबाणी ही जर रद्द करायची झाली तर केंद्राच्या सल्ल्याने राष्ट्रपती रद्द करू शकतात, एवढीच तरतूद मूळ घटनेनुसार होती. परंतु forty four amendment nineteen seventy एटनुसार याच्यामध्ये बदल करण्यात आले आणि लोकसभेलाही अधिकार मिळाला. यासाठी जर सभागृहाच्या वन टेन सदस्यांनी असा प्रस्ताव राष्ट्रपतीकडे दिला असेल तर अधिवेशन बोलवलं जाईल आणि ऑलरेडी अधिवेशन चालू असेल तर तसा प्रस्ताव आम्ही पीठासीन अधिकाऱ्याकडे ठेवतो आणि त्यानुसार राष्ट्रीय आणीबाणी रद्द करण्याचा प्रस्ताव मांडला जाईल. जर तो प्रस्ताव पारित झाला तर राष्ट्रीय आणीबाणी रद्द होईल आणि जर तो पारित झाला नाही तर आणीबाणी चालू राहील आहे. यामुळे आता लोकसभेलाही पॉवर मिळालेले आहेत, हे त्याचं विशेष आहे. अशा प्रकारे सध्या लोकसभा रद्द करू शकते आणि तसंच केंद्राच्या सल्ल्याने राष्ट्रपती केव्हाही रद्द करू शकतात आणि मग राष्ट्रीय आणीबाणी रद्द होईल. त्या दिवसापासून सगळे इफेक्ट त्याचे त्या दिवशी समाप्त होतात, पण त्या दरम्यान केलेले कायदे किंवा नियम पुढील सहा महिन्यापर्यंतही लागू राहत असतात, पण रद्द करता येऊ शकते आहे. कोणती आणीबाणी मूळ घटनेनुसार मुळात ज्युडिशियल रिव्ह्यू करता येत होती, परंतु याबाबत जी एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये घटना दुरुस्ती करण्यात आली अडोतीसावी अमेंडमेंट नाईन्टीन सेव्हन्टी फाईव्ह नुसार ज्युडिशियल रिव्ह्यू करता येणार नाही अशी तरतूद केली होती, परंतु forty four amendment nineteen seventy eight नुसार याबद्दल दुरुस्त्या करण्यात आलेल्या आहेत. सेव्हन्टी फाईव्ह मध्ये अडोतीसावी अमेंडमेंट सेव्हन्टी फाईव्ह मध्ये होती, ज्यानुसार बदल म्हणजे ज्युडिशियल रिव्ह्यू करण्याचा अधिकार नव्हता. अठ्ठ्याहत्तर मधल्या अमेंडमेंटनुसार मात्र ज्युडिशियल रिव्ह्यूचा पुन्हा अधिकार मिळाला आणि आता ज्युडिशियल रिव्ह्यू केला जाऊ शकतो आहे. या तीनशे बावन्नच्या आणीबाणीचे परिणाम राज्यघटनेत आर्टिकल तीनशे त्रेपन्न प्रमाणे आहेत. आर्टिकल तीनशे त्रेपन्न प्रमाणे याचे कायदे मंडळावर, कार्यकारी मंडळावरचे बरेच परिणामांचा घटक समावेश केलेला आहे. या परिणामांतर्गत पहिला प्रथम परिणाम कार्यकारी मंडळावर दिसतो. कार्यकारी मंडळ विशेष केंद्रामधल्या सरकारवर सकारात्मक परिणाम पडतात, अधिकारात वाढ होते. तर राज्याचं सरकार निलंबित किंवा बरखास्त केलंच पाहिजे असं काही बंधन नाही, परंतु राज्याचे अधिकार मात्र केंद्राकडे जातात. तसंच कायदेमंडळाचे अधिकार सुद्धा संसदेचे अधिक वाढतात. त्यावेळेला विधानसभा निलंबित किंवा बरखास्त केली जाते असं काही नाही, परंतु अधिकार मात्र संसदेकडे जातात, हे त्याचं विशेष आहे. आर्थिक आणीबाणीमध्ये मात्र संबंधित आर्थिक विभागणी जी आहे ती निलंबित केली जाते आणि दरम्यान राज्याचा वाटा कमी किंवा निलंबित केला जाऊ शकतो. पण या कालावधीमध्ये जे आर्थिक वर्ष संपेपर्यंतच्या तरतुदी आहेत तोपर्यंत फायनान्शियल प्रोव्हिजन जसाच तसे म्हणजेच आर्थिक आणि आर्थिक घटकाचे परिणाम फायनान्शियल इयर संपेपर्यंत लागू राहतील आहे आणि संसदेच्या कायद्याचा इफेक्ट मात्र आणीबाणी संपल्यानंतरही सहा महिन्यापर्यंत चालू राहील, हे त्यामधील विशेष तरतूद आहे. न्यायिक अधिकारावर विशेष कोणताही परिणाम पडत नाही, त्यामुळे कार्यकारी, आर्थिक आणि कायदेविषयक परिणामच पडतात, हे यातलं विशेष इम्पॉर्टन्स पार्ट आहे. मूलभूत अधिकारावर परिणाम जरूर पडतात. तीनशे बावन्न नुसार जर आम्ही बाह्य आक्रमण, युद्ध या कारणावर आणीबाणी लावली असेल तर तीनशे अठ्ठावन्ननुसार आर्टिकल एकोणीस डायरेक्ट निलंबित होऊन जातो, राष्ट्रपतीला घोषणाही करावी लागत नाही आणि असा आर्टिकल ऑल इंडिया सस्पेंड होऊन जातो.
तो देशाच्या विशिष्ट भागापुरता नाही, संपूर्ण देशासाठी तो इफेक्ट लागू होऊन जातो. तर जेव्हा देशांतर्गत सशस्त्र उठावामुळे आम्ही आणीबाणी लावली असेल तर अशा वेळेला तीनशे एकोणसाठ नुसार इफेक्ट लागू होतात. परिणाम म्हणून वीस आणि एकवीस सोडून राज्यघटनेतले कुठलेही मूलभूत अधिकार निलंबित केले जाऊ शकतात. वास्तवात निलंबित होत नसून त्याच्यावरचा अपिलाचा अधिकार निलंबित होत असतो, पण जे काही निलंबित होतात त्याची घोषणा राष्ट्रपतीला करावी लागते आणि राष्ट्रपती जशी घोषणा करतील त्याप्रमाणे ते ते फक्त अधिकार निलंबित होतात आणि तेवढ्या कालावधीपुरतेच निलंबित केले जातील. आणि हे देशाच्या संपूर्ण भागात किंवा देशाच्या एखाद्या भागातही त्याचे इफेक्ट लागू केले जाऊ शकतात. अशाप्रमाणे आर्टिकल तीनशे एकोणसाठ आणि अठ्ठावन्न अंतर्गत मूलभूत अधिकारावरही परिणाम याच्याबद्दलचे घटक इथं इफेक्टिव्ह झालेले पाहायला मिळतात. आजपर्यंत तीनशे बावन्न नुसार तीन वेळेला आणीबाणी लावण्यात आलेली आहे. एकोणीसशे बासष्ट मध्ये लावलेली आणीबाणी ही एकोणीसशे ऑलमोस्ट सदुसष्ट अडुसष्ट पर्यंत चालू होती आहे, जी सेकंड घोषणा एकोणीसशे पासष्ट मध्ये करावी लागली नाही पाकिस्तानच्या युद्धाच्या वेळेसही, पण सेकंड घोषणा झाली एकोणीसशे एकाहत्तर मध्ये, तेही परकीय आक्रमणावरूनच आहे. बांगलादेश निर्मिती भारत पाकिस्तान युद्धाच्या वेळेस आपण सेकंड नॅशनल इमर्जन्सी लावली परकीय आक्रमण याच कारणावरून. ती आणीबाणी संपलीच नाही पंच्याहत्तर मध्ये. पंच्याहत्तर मध्ये अंतर्गत अशांतता या कारणावरून आम्ही तिसरी आणीबाणी लावली जी सत्याहत्तर पर्यंत चालू होती. अशा प्रकारे आतापर्यंत तीनच वेळेला आणीबाणी लावलेली आहे आणि या सगळ्या आणीबाणींचा घटक इफेक्ट हा आर्टिकल तीनशे त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न अंतर्गत विशेषत्वाने दिसतो. आणि म्हणूनच तीनशे त्रेपन्न मध्ये आणीबाणीचे परिणाम सांगितलेत, चौपन्न मध्ये आर्थिक विभागणी निलंबित होईल असं सांगितलेलं आहे, तर तीनशे पंचावन्न मध्ये देशाच्या एखाद्या राज्याचं किंवा भागाचं परकीय आक्रमणामुळे असुरक्षितता झाली असेल तर त्याची सुरक्षेची जबाबदारी केंद्राची राहील असं तीनशे पंचावन्न मध्ये सांगितलेलं आहे. अशा प्रकारे आर्टिकल तीनशे बावन्न द्वारे राष्ट्रीय आणीबाणीचा हा संपूर्ण घटक होता. तीनशे छप्पन नुसार राष्ट्रपती राजवट आहे. राष्ट्रपती राजवट असा शब्द घटनेत कुठेही नाही, त्याची व्याख्या राहायचा प्रश्नच येत नाही. पण त्यासोबतच केंद्राचं शासन, राज्यपालांची राजवट असेही प्रकार कोणते घटनेत शब्द नमूद नाहीत. पण तीनशे छप्पन द्वारे येणारी जी व्यवस्था आहे त्याला राष्ट्रपती राजवट म्हणतात, हे त्याच्यामध्ये समाविष्ट विशेष घटक आहे. याप्रमाणे तीनशे छप्पन अंतर्गत दोन कारणास्तव आम्ही आणीबाणी लावत असतो. ती आणीबाणी पहिली आहे राज्यातील घटनात्मक यंत्रणा अपयशी ठरल्यास आहे, तर दुसऱ्या बाजूला आहे संबंधित केंद्राचा आदेश राज्यानं पालन नाही केल्यास तीनशे पासष्टच्या कारणावरून तीनशे छप्पन लावला जाऊ शकतो आहे. आणि ह्या दोन्ही घटनेमध्ये राज्यपाल एकतर अहवाल देतील किंवा राष्ट्रपतीचं समाधान झालं असेल तर तीनशे छप्पन नुसार राष्ट्रपती राजवट लावण्याची तरतूद अंमलात येऊ शकते आहे. अशी राष्ट्रपती राजवट लावण्याबद्दल नेहमी केंद्रालाच अधिकार आहेत, राज्याला कुठलेही अधिकार नाहीत. त्यामुळे केंद्र सरकार सल्ला देईल राष्ट्रपतीला, त्याप्रमाणे राष्ट्रपती कार्यवाही करतील. या बाबतीत राष्ट्रपतीला एक बार पुनर्विचार करायला सांगायचा अधिकार आहे. तीनशे बावन्न, छप्पन, साठ मध्ये तिन्ही ठिकाणी राष्ट्रपती केंद्राला सांगू शकतात या आणीबाणीचा एक बार पुनर्विचार करा. आणि याप्रमाणे अटलबिहारी वाजपेयींच्या कालावधीमध्ये अनेक वेळेला ए पी जे अब्दुल कलामांनी झारखंडच्या छत्तीसगडच्या राज्याबाबत पुनर्विचार करायला लावलेलं होतं. परिणाम म्हणून तिथली आणीबाणी ही निलंबितही करण्यात आली होती, म्हणजे घोषणा झाली नाही. तर राष्ट्रपतीला या राष्ट्रपती राजवटीचा पुनर्विचार करायला लावायचा अधिकार आहे. पुन्हा सल्ला दिला तर ते मात्र बंधनकारक आहे. याप्रमाणे केंद्राच्या सल्ल्यानुसार तीनशे छप्पन राष्ट्रपती राजवट लागू केली जात असते. अशा घोषणेनंतर पुढील दोन महिन्याच्या कालावधीमध्ये संसदेची मंजुरी आवश्यक आहे. मूळ घटनेनुसारच दोन महिन्याचा कालावधी आहे जो आजही लागू आहे. दोन्ही सभागृहामध्ये स्वतंत्रपणे प्रस्ताव पारित व्हावा लागतो. कोणत्याही सभागृहात हा प्रस्ताव ठेवला जाईल. दोन्ही सभागृहामध्ये उपस्थित मतदानाच्या साध्या बहुमतानं प्रस्ताव पारित केला जाईल आणि राष्ट्रीय सॉरी राष्ट्रपती राजवटची इफेक्टिव्ह कार्यवाही सुरुवात होईल आहे. अशी संसदेची मंजुरी मिळेपर्यंत विधानसभा किंवा मंत्रिमंडळ बरखास्त करू नये, निलंबित ठेवावं ही पद्धत आहे. जशी मंजुरी मिळेल तसं मंत्रिमंडळ आणि विधानसभा दोन्ही बरखास्त केलं जाऊ शकतात आहे. दरम्यानच्या कालावधीमध्ये संसदेची मंजुरीचं काम पूर्ण होणं अपेक्षित आहे. जसंही संसदेची मंजुरी मिळत होती त्या दरम्यान लोकसभा कधीही बरखास्त किंवा निलंबित झाली असेल तर दोन महिन्याच्या कालावधीमध्ये राज्यसभेकडून मंजुरी घेऊन आणीबाणी चालू ठेवता येते. जर तेव्हा लोकसभा पुनर्जीवित झाली तर एका महिन्याच्या आत जसंही पुढे जेव्हा लोकसभा येईल तेव्हा तीस दिवसाच्या आत त्यांच्याकडून मंजुरी घेणं आवश्यक आहे. याप्रमाणे अशी आणीबाणी आम्ही सहा महिन्यासाठी लागू करतो. मंजुरी मिळाल्यानंतर सहा महिन्यासाठी लागू झाल्यानंतर पुन्हा सहा महिन्यासाठी लागू करायला कुठलीही अडचण नाही, पण त्याच्या पुढे जाण्यासाठी मात्र इलेक्शन कमिशन यांच्याकडून तसं सर्टिफिकेशन होणं गरजेचं आहे की इलेक्शन घेणं शक्य नाही किंवा देशात राष्ट्रीय आणीबाणी चालू असली पाहिजे. अशी कंडिशन असेल तरच तीन वर्षापर्यंत वाढ करता येते, अन्यथा वाढ करता येत नाही. आणि या पद्धतीने पुढे पुढे टप्प्याटप्प्याने वाढ करता येऊ शकते. तर सहा महिन्यांनी संसदेची मंजुरी घ्यावीच लागेल आहे. मूळ घटनेनुसार याबद्दल एक बार मंजुरी घेतली की पुढे एक वर्षासाठी लागू करता येत होते. आता फोर्टी फोर अमेंडमेंटनुसार मात्र दर सहा महिन्यानंतर मंजुरी घ्यावी लागते आहे. तीनशे छप्पन नुसार राष्ट्रपती राजवट लावली जाते, त्याचे परिणाम तीनशे सत्तावन्ननुसार आहेत आणि तीनशे सत्तावन्ननुसार परिणाम राज्यातील मंत्रिमंडळ आणि विधानसभा निलंबित किंवा बरखास्त दोन्हीही केले जाऊ शकतात. जशी सरकारला आवश्यकता त्याप्रमाणे केलं जाऊ शकतं आहे. या आणीबाणीचा अत्यावश्यक आणि अविशिष्ट परिस्थितीत वापर व्हावा असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं होतं, पण याचा गैरवापर अधिकतम झाला.
ज्यावर कामत यांनी कमेंट करून सांगितलेलं होतं की आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपला जिवंत नाहीत, पण हा तीनशे छप्पन सातत्याने जिवंत होतो हे दुर्दैवी आहे. त्याचा पुरावा म्हणून सत्याहत्तर अठ्याहत्तर मध्ये नऊ राज्यातील आणीबाणी आणि त्यानंतर एकोणीसशे ऐंशी मध्ये नऊ राज्यातील आणीबाणी हे त्याचा पुरावा आहे, जो त्याचा राजकीय किंवा दुष्ट हेतून गैरवापर केल्याचा पुरावा आपल्याला अनेक वेळेला झालेला पाहायला मिळतो. म्हणून तीनशे छप्पनचा गैरवापर टाळला पाहिजे ह्याचाच प्रयत्न तीनशे छप्पन अंतर्गत आणि तीनशे सत्तावन्न अंतर्गत होणाऱ्या परिणामांची व्यवस्था दर्शवतो. यामध्ये कोणतेही न्यायालयीन परिणाम होत नाहीत, आर्थिक घटकावर मर्यादित परिणाम होतात, कारण तेव्हा राज्यातले अर्थविषयक वित्तविषयकचे विधेयक आहेत ते संसदेकडे पाठवले जातात जेव्हा तीनशे छप्पन नुसार राष्ट्रपती राजवट चालू असते तेव्हा आहे. कारण राज्यातले सगळेच बिल संसद पारित करते, त्याला स्वतंत्र उल्लेख करायची गरज नाही की वित्त विधेयक धनविधेयक केंद्राकडे पाठवतात. ऑलच बिल केंद्र संसदेच्या माध्यमातून पारित करत असते, त्यामुळे राज्याचे कार्यकारी व कायदेविषयकचे अधिकार ऑल पार्लमेंटकडे रिझर्व्ह असतात, हे त्याचं विशेष आहे. लास्ट आर्टिकल तीनशे छप्पन सॉरी तीनशे साठ अंतर्गत आर्थिक आणीबाणीचा घटक आहे. आर्थिक आणीबाणी भारतानं एकोणीसशे एकोणतीस मध्ये आलेल्या अमेरिकेतल्या महामंदीतून शिकलेला आहे. जेव्हा अमेरिकेत महामंदी आली तेव्हा तिथल्या महामंदीला बाहेर काढण्याचं काम तिथल्या राष्ट्राध्यक्षांना ज्याप्रमाणे हाताळलेलं आहे त्याप्रमाणे इथंही राष्ट्रपतीकडे ते अधिकार असावेत, यासाठी तीनशे साठ मध्ये ह्या आणीबाणीचं उपयोजन अधिकार राष्ट्रपतीकडे ठेवलेले आहेत. देशाच्या एखाद्या भागात किंवा संपूर्ण देशात पत घसरली असेल किंवा आर्थिक अस्थैर्य निर्माण झालं असेल तर अशा वेळेला तीनशे साठ अंतर्गत आर्थिक आणीबाणी लावता येते, पण आजपर्यंत कधीही लावण्यात आलेलं नाही. तीनशे साठ नुसार आर्थिक आणीबाणी लावण्यासाठी मंत्रिमंडळाचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा सल्ला आवश्यक आहे. सल्ल्याचा पुनर्विचार करायला लावू शकतात प्रेसिडेंट. पुनर्विचारानंतर राष्ट्रपतीवर सल्ला बंधनकारक आहे आणि त्यानुसार तीनशे साठ अंतर्गत आर्थिक आणीबाणीची घोषणा संपूर्ण देशात किंवा देशाच्या एखाद्या भागात लागू केली जाईल आणि जसंही घोषणा होईल त्या घोषणेपासून दोन महिन्याच्या आत याला मंजुरी संसदेची आवश्यक आहे. संसदेच्या साध्या बहुमताने मंजुरी मिळणं आवश्यक आहे. मूळ घटनेनुसारच दोन महिन्याची तरतूद आहे जी आजही लागू आहे. जसंही मंजुरी मिळेल अगोदर सहा महिन्यासाठी, पुन्हा पुन्हा सहा महिन्यांनी अमर्याद कालावधीसाठी वाढवायला कोणतीही अडचण नाही. अशी आणीबाणी रद्द करण्यासाठी आपल्याला मंत्रिमंडळ सल्ल्याने कधीही रद्द करता येईल, संसदेकडे जाता येत नाही, संसदेला याबाबत कुठलेही पॉवर नाहीत. याप्रमाणे आतापर्यंत एकदाही तीनशे साठ ची आणीबाणी लागू झाली नाही. ज्युडिशियल रिव्ह्यू याही ठिकाणी करण्याचा अधिकार आहे. अडतीसावी घटनादुरुस्ती एकोणीसशे पंच्याहत्तर अंतर्गत प्रतिबंध होता, ज्युडिशियल रिव्ह्यू करता येत नव्हता, पण forty four amendment nineteen seventy eight नुसार ज्युडिशियल रिव्ह्यू करण्याचा अधिकार आहे. अशा प्रकारे तीनशे बावन्न, तीनशे छप्पन, तीनशे साठ मध्ये तीन प्रकारच्या तीन आणीबाणी आहेत. तीनशे बावन्न नुसार, तीनशे छप्पन नुसार, तीनशे साठ नुसार तिन्ही ठिकाणी घोषणा करण्याचा अधिकार राष्ट्रपतीला आहे. तिन्ही ठिकाणी सल्ला केंद्र सरकारचाच आहे. तिन्ही ठिकाणी सल्ला ज्याचा पुनर्विचार राष्ट्रपती करायला लावू शकतात. तिन्ही ठिकाणी सल्ला पुनर्विचार केल्यानंतर राष्ट्रपतीवर बंधनकारक आहे. तिन्ही ठिकाणी एक बार काय घोषणा झाली की त्या घोषणेला तीनशे बावन्ननुसार एका महिन्याच्या आत, तीनशे छप्पननुसार दोन महिन्याच्या आत, तीनशे साठनुसार दोन महिन्याच्या आत मंजुरी आवश्यक आहे. तीनशे बावन्नला विशेष बहुमत, छप्पनला साधं बहुमत, साठला साधं बहुमत आहे. तीनशे बावन्ननुसार अमर्याद कालावधीसाठी दर सहा महिन्याला मंजुरी घेऊन, तीनशे छप्पननुसार दर सहा महिन्याला मंजुरी घेऊन अगोदर एक वर्ष नंतर तीन वर्ष पर्यंत करता येते. तीनशे साठनुसार दर सहा महिन्याला मंजुरी घेऊन अमर्याद कालावधीसाठी जाता येत आहे. मूळ घटनेनुसार तिन्हीचं ज्युडिशियल रिव्ह्यू करता येत होतं. तिन्हीमध्येही अडतीसवी घटना दुरुस्ती पंच्याहत्तरनुसार ज्युडिशियल रिव्ह्यू करता येत नाही. चौवेचाळीसवी अमेंडमेंट नाईन्टीन सेव्हन्टी एटनुसार तिन्ही ज्युडिशियल रिव्ह्यू आता सध्या करता येऊ शकतात आहे. अशा प्रकारे तीनशे बावन्न ते तीनशे साठ मधील आणीबाणीचा संपूर्ण घटक आहे जो आपल्या इमर्जन्सी टॉपिकचं विशेष रिकॉल करून देतो किंवा रिव्ह्यू करून देतो आहे. या प्रकारे थोडंसं असं पाहत गेलो तर विषय. धन्यवाद. आवाजी मतानं प्रस्ताव पारित झालेला आहे. हे सांगताना आनंदाची गोष्ट माझ्यासाठी ही होती की तुमच्यापैकी खूप जणांना सगळं मी काय बोलतो ते आठवत होत आहे. आणि असं काही वेळेला होत होतं तुमच्याकडे बघून मला असं वाटत होतं की बस अभी आगे चलो ये पता है, म्हणजे ते पॉईंट मी जे बोलतो पुढे आता ते सांगायची गरज नाही, मला आठवतंय. ही चांगली गोष्ट आहे कारण हे आठवतंय आणि मी याला खऱ्या अर्थानं रिव्हिजन म्हणतो आणि याला वन डे रिव्हिजन म्हणतात, ते हे खरं रिव्हिजन आहे.